नमस्कार मी आशा आपण पाहता डिस्कटव्हि न्यूज डिस्कटव्हि न्यूजच्या घडामोडी सोनारपाडा येथे भारतीय जनता पार्टीचे कार्यालयाचे उद्घाटन राज्याचे मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते संपन्न झाले यावेळी कॅबिनेट मंत्री रवींद्र चव्हाण जिल्हा अध्यक्ष नाना सूर्यवंशी शशिकांत कांबळे नरेंद्र पवार नंदू परब नंदू जोशी सूर्यकांत मालकर विषू पेडणेकर मनीषा राणे नागेंद्र शर्मा सिंह ठाकूर दत्ता माळेकर आर पी मिश्रा नीतू राय आदी मान्यवर उपस्थित होते सोनारपाटा येथे राहणारे कोषाध्यक्ष दिनेश दुबे आणि वाडा अध्यक्ष संतोष गिरी हे नेहमीच नागरिकांच्या संपर्कात राहून नागरिकांची कामे करत असतात मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते उद्घाटन झालेल्या या कार्यालयातून नागरिकांच्या तक्रारी निजाकरण करण्यासाठी आणि त्यांना आवश्यक मदत मिळवून देण्यासाठी कार्य केले जाईल स्थानिक नागरिकांना त्यांच्या समस्या सोडविण्यासाठी आता एक ठिकाण उपलब्ध झालं आहे जिथे ते थेट संपर्क साधू या उद्घाटन कार्यक्रमात पक्षाचे विविध परिसरातील नागरिकांसाठी आणि भाजपा कार्यकर्त्यांसाठी एक नवीन कार्यक्षेत्र उपलब्ध झालं आहे जिथे नागरिकांच्या समस्या सोडविण्यासाठी नेहमी प्रयत्नशील असणार आहे पक्षाच्या कामकाजाची अधिक प्रभावीपणे अंमलबजावणी होऊ शकते यावेळी कोषाध्यक्ष दिनेश दुबे वार्डाध्यक्ष संतोष गिरी आर पी मिश्रा शशीधर शुक्ला किशोर यादव धीरज पांडे मधुराय अरविंद गिरी संतोष यादव सोनू सिंह हो आदी कार्यकर्ते पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी दीडशेहून अधिक महिलांनी बीजेपी पक्षात प्रवेश केला दिनेश दुबे यांच्या नेतृत्वाखाली अनेक नागरिक पक्षात प्रवेश करणार आहे असे यावेळी दुबे म्हणाले द ब्युरो रिपोर्ट डिस्कवरी टीव्ही न्यूज बरोबर असणाऱ्या सर्व सहकार्याना कार्यालयाच्या निर्माण परंपरा चांगल्या प्रकारे पाळाव्या अशा सूचना माळकरजी यांच्या नेतृत्वामध्ये त्यांना त्यांनी द्याव्या मी त्यांना विनंतीही करतो आणि पुन्हा एकदा हो yes! सोनारपाडामध्ये खूप दिवसापासून भारतीय जनता पार्टीचा प्रयत्न होता एका कार्यालय टाकायचा इथे भाजप भारतीय झाले नव्हता तर खूप काम सगळं असं टायमावर होत नव्हतं लोकांची लोक आमच्या गावडीमध्ये यायचं ग्रामीण मंडल कार्यालयामध्ये यायचं म्हणून आमचा पक्षाने असं ठरवलं ते एक कार्यालय इथे सनार्थपणामध्ये आपण टाकायला पाहिजे आणि आज कॅबिनेट मंत्री रवींद्र चव्हाण यांचा शुभ आशीर्वाद आम्हाला लाभला आणि त्यांच्या हस्ते कार्यालयाचा भव्य ओपनिंग झाली आम्हाला सगळ्या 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 सर्व कार्यकर्ते खूप उत्साहित आहे आणि ऍक्टिव्ह आहे लोक लोकांपर्यंत जी सुविधा येते माझी लाडकी बहन योजना असो हो, किंवा बाकी जेवढी केंद्र आणि राज्य सरकारची योजना आहे ती आम्ही घरोघरी पोहोचवणार आहे लोकांपर्यंत देणार आहे लोक इथे ट्वेंटी फोर बाय सेव्हनचं कार्यालय आम्ही चालू करण्याचा प्रयत्न करू आणि लोकांना जेवढी सोय भेटते ते सगळं त्यांच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करू महिलाचा नारी शक्तीचा जे भारतीय जनता पार्टीचं धोरण आहे तेच पुढे घेऊन खूप महिलांनी आमच्यावर विश्वास दाखवलाय आणि आज मला वाटतं कधी दीडशे महिलांचा प्रवेश होता आणि नारी शक्तीचा अभिनंदन आम्ही करतोच आहे आणि नारी शक्ती एक विश्वास बसलाय पक्षामध्ये भारतीय जनता पक्षामध्ये म्हणून एवढं पक्षा मोठ्या संख्येने प्रवेश केला अजून पुढे पण एक शंभर महिलांचा प्रवेश होणार आहे लवकरात लवकर धन्यवाद या होत्या तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा सा, असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता नाईन थ्री डबल एट फोर टू झिरो फोर टू झिरो वेळ झाली निरोप घेण्याची उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस तोपर्यंत धन्यवाद